पिसाळलेल्या कुत्र्याने घेतला आठ जणांना चावा, तीन मुलांचा समावेश, एक वृद्ध महिला गंभीर जखमी. रिसोड पिसाळलेल्या एका कुत्र्याने आठ जणांना चावा घेतल्याची घटना बावीस जुलै रोजी सकाळी साडेआठ वाजता रिसोड शहरातील महात्मा फुले नगर, अहेबाब नगर, अमरदास नगर व मुल्ला गल्ली इथं घडली. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये भटक्या कुत्र्यांमुळे भीतीचं वातावरण असून या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे. कुत्र्याने चावलेल्यांमध्ये तीन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे, तर एका सत्तर वर्षीय महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणाबाबत माहितीनुसार बावीस जुलै रोजी सकाळी लोक आपापल्या कामात व्यस्त होते. मुले शाळेत जाण्याच्या तयारीत होती, तर काही लोक सकाळी फिरण्यासाठी गेले होते. स्थानिक नागरिकांनी मिळून कुत्र्याला मारले, मात्र नागरिकांमध्ये अजूनही भीतीचं वातावरण आहे. जुबेदाबी शेख उस्मान वयवर्ष सत्तर हिच्या पायाला कुत्र्याने चावा घेतल्याने तिची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. शेख नदीम शेख रशीद वयवर्ष अठ्ठावीस राहणार महात्मा फुले नगर, शकील शाह सत्तार शहा वयवर्ष शेहेचाळीस राहणार अहेबाब नगर, शेख इरफान शेख खाजा वयवर्ष सात, अमोल अक्षय कांबळे वयवर्ष दहा, वैदिका पडघन वयवर्ष बारा, ईश्वरी अनिल डोंगडिवे वयवर्ष अठरा, सर्व राहणार अमरदास नगर, गुलाम दस्तगीर शेख कमाल वयवर्ष पंच्याहत्तर राहणार मुल्ला गल्ली अशी जखमींची नावं आहेत. सर्व जखमींना येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय. तिथं doctor Lad madam, Munde sister, Shyam Deshmukh यांनी तातडीनं प्रथमोपचार करून सर्वांना पुढील उपचारासाठी वाशिमला पाठवले. जखमींना वाशिम येथील जिल्हा रुग्णालयात नेण्यासाठी दोन रुग्णवाहिकांचा वापर करावा लागला. या घटनेनंतर याकडे नगर परिषदेने तातडीनं लक्ष घालावे अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे. उदय वार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड.